नमस्कार मंडळी, असं तर मी नेहमीच काही ना काही व्हिडिओच्या मार्फत नवनवीन दाखवण्याचा आणि ते तुमच्यापर्यंत पोचावा यासाठी माझा नेहमीच प्रयत्न असतो आणि तुम्ही पण माझे व्हिडिओ तेवढ्याच आवडीने बघता याचं मला समाधान पण तितकंच वाटतं. तसंच नेहमीप्रमाणे आज मी तुमच्यासाठी काही नवीन घेऊन आली आहे. हो, तर घर हे प्रत्येकाचंच असतं. आज मी तुम्हाला कोणाचं तरी घर दाखवणार. बघा तुम्हाला पण ते कितपत आवडतं आहे. चला तर बघूयात. तर घर हे आमच्या पक्ष्यांचं. हे खूप वर्षापासून इथे राहतात आणि 7-8 वर्षात हे पक्ष्यांचं घरटं आजही तसंच आहे. विशेष पक्ष्यांचं कौतुक करावंसं वाटतं, कारण घर बांधताना हे घरटं तोडावं लागणार होतं, पण तरीसुद्धा घराचं बांधकाम पूर्ण झाल्यावर त्या पक्ष्यांनी आपलं घरटं बांधायला सुरुवात केली आणि आजही पक्षी आणि त्यांची पिल्ले ह्याच घरात आनंदाने राहत आहेत. सांगण्याचा उद्देश एवढाच की एखाद्याला मनापासून जीव लावला आणि मायेची ऊब दिली तर ते आपल्यापासून कधीच दुरावत. मग यापेक्षा दुसरं सुंदर उदाहरण मला तरी कुठलं वाटत नाही. आणि तुम्हाला हे घर बघून कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.